इकडे माझे मिस्टर आंबे पाडत आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर हा गावठी आंबा आहे, त्याचा खूप छान कोल बनतो.
पिशवी घ्या,
तर आपण आता कोल बनवण्यासाठी आंबे काढत आहोत. हे पाहू शकताय, खूप भरलेलं आहे झाड.
पिशवी घ्या बाई, पिशवी आणि.
पिशवी कुठं आहे? मम्मीला आणलंय.
तर आपण आंबे झाडावरून काढलेले होते, ते आता आपण छान असे कटिंग करून घेणार आहोत. तर आपल्याला आंब्याचं कोल बनवायचं आहे. तर आंब्याचं कोल बनवण्यासाठी आंबे आंबटच पाहिजे, तर कमी गोडवाले नाही पाहिजे आपल्याला. तर असे छान गावठी आंबे पाहिजे. तर माझ्या घरीच झाड आहे हे, त्याच्यामुळे मी माझ्या घरचेच काढलेले आहेत. तर आता आपण त्यांना छान असे कट करून घेणार आहोत. त्यांचे छिलट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान अशी कैरी सोलून झालेली आहे. तर आपण आता कैरीचे कट्स करणार आहोत छान, आणि आपण पाण्यामध्ये घालणार आहोत, त्याचं चीक निघून जाईल. तर छान ताजी ताजी कैरी आहे ही झाडावरची, आणि ताज्या ताज्या कैरीचं छान असं कोल होतो. तर आमच्याकडे याला कोलच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मी बनवत आहे हे छान ताज्या कैरीचं कोल. तर आपण आता असेच सगळे कट्स करून घेऊया आणि पाण्यामध्ये ठेवूया एक 5 मिनिट. तर आपली कैरी छान अशी कट्स करून झालेली आहे. तर मी इकडे ठेवलेलं आहे गरम पाणी गॅसवरती. तर आपला छान गरम पाण्याला उकळ आलेला आहे. तर आपण आता हे त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान असे वाफवून घेणार आहोत. तर आपली कैरी शिजली काय पाहूया आपण. तर छान अशी कैरी आपली शिजलेली आहे. तर आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपण पाणी काढून घेऊ. तर आपण पाणी काढून घेतलेलं आहे कैरीमधून. तर आता आपण फोडणी करणार आहोत. तर फोडणीसाठी घालूया आपण तेल, आणि फोडणीसाठी आपण घेतलेलं आहे छान असं लसूण आणि मिरची बारीक कट करून.
तर आपलं तेल गरम होतोय, गरम झालेलं आहे. तर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये आता छान असं जिरं आणि थोडीशी मोहरी आणि थोडंसं हिंग घालणार आहोत आपण. तर आता आपण हे फोडणीमध्ये घालूया. आपण त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालणार आहोत. तर ही आहे हळदी पावडर आणि हा आहे तिखट मसाला थोडासा आणि हा आहे थोडासा गरम मसाला. तर आपलं छान असं वाफवलेलं कैरी आपण याच्यामध्ये घालून घेऊ. तर आपल्याला हे कैरीचे जे तुकडे आहेत ते प्रेस करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर आपण ह्याला आता आणखी 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छान मिक्स अशी शिजलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता गूळ. तर आपल्या कैरीच्या अंदाजे आपण घालणार आहोत गूळ. तर मी हा गूळ घालते याच्यामध्ये छान असं. तर आपली डिश अशी छान रेडी झालेली आहे, पाहू शकताय. तर गूळ पण खूप छान मेल्ट झालेला आहे. तर छान अशी डिश आपली रेडी झालेली आहे.
माझी रेडी झालेली आहे. तर पाहू शकताय कशी डिश बनवली मी. आणि नक्कीच तुम्हाला जर माझी डिश आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर मला टेस्ट घेऊन दाखवते. तर खूपच छान अशी डिश झालेली आहे, पाहू शकताय. घरच्या घरी छान अशा कैरीची डिश मी तयार केलेली आहे. आमच्याकडे ह्याला म्हणतात कोल. तर खूप टेस्टी आहे आणि गूळ टाकून एकदम टेस्टी होते. तुम्ही नक्की ट्राय करा, बनवून पहा. बाय.